नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. लाडक्या बहिणींनो, Kyc करणे हे सर्वांना बंधनकारक आहे. तुम्ही या ठिकाणी Kyc केलेलीच असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर का तुम्ही Kyc केलेली आहे परंतु तुम्हाला जर का डाऊट असेल की Kyc झाले की नाही ते कसे चेक करावे हे घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही चेक करू शकता फक्त 0 मिनिटामध्ये. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला येत राहतात. तर सर्वप्रथम तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या लाडक्या बहीणच्या वेबसाईटवर यायचं आहे. या ठिकाणी पाहता की तुम्ही पिवळ्या अक्षरामध्ये चालू आहे Kyc करा, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. ही प्रोसेस तुम्ही घरी बसल्या मोबाईलच्या माध्यमातून करू शकता, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी KYCचं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. जर का तुम्ही अजूनपर्यंत Kyc केलं नसेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही Kyc कशी करू शकता हे पाहू शकता. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला या वेबसाईटवर आल्यावर या ठिकाणी पुन्हा तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी पाहता की लाभार्थी आधार कार्ड आधार क्रमांक, या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चर टाकायचा आहे. कॅप्चर टाकून मी सहमत आहे या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो लाडक्या बहिणींनो, मी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आधार कार्ड नंबर कॅप्चर यूज केलेला असून आता तुम्हाला पुन्हा खाली यायचं आहे. त्याचप्रमाणे सेम प्रोसेस आहे Kyc करण्याची. तर या ठिकाणी मी सहमत आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर OTP पाठवा या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे तुमच्यासमोर एक मेसेज येणार आहे की या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जर का तुमच्यासमोर अशा प्रकारे वॉर्निंग येत असेल किंवा असा SMS येत असेल तर या ठिकाणी समजून घ्यायचं आहे की तुमची Kyc पूर्ण झालेली आहे. आणि जर का असा मेसेज येत नसेल आणि OTP तुम्हाला जात असेल तर समजून घ्या तुमची Kyc झालेली नाही. तर तुम्हाला Kyc करून घ्यायची आहे, कारण की Kyc करणे हे सर्वांनाच बंधनकारक असून जर का तुम्ही Kyc केली नाही तर तुम्ही या ठिकाणी या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. म्हणून लाडक्या बहिणींनो, तुम्हाला लवकरात लवकर Kyc करून घ्यायचे. 18 नोव्हेंबर ही लास्ट तारीख आहे Kyc करण्याची. आणि व्हिडिओमध्ये काही अडचण असेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे.